पहिले बंद करून घे, बंद करून घे.
पावसामुळे घर कोसळले, स्नानगृह व शौचालयात राहण्याची वेळ. मागील 2 दिवसांपासून जिल्ह्यात पावसाच्या सरी बरसत आहेत. सततच्या पावसामुळे काही ठिकाणी घरांची पडझड झाली. अशातच हिंगणघाट तालुक्यातील सावली वाघ येथे घर कोसळल्याने वृद्ध आईसोबत मुलाला घरातील स्नानगृह व शौचालयात राहण्याची वेळ आली आहे. दुपारी 4 वाजताच्या दरम्यान हे घर कोसळले असून तातडीने मदतीची मागणी करण्यात आली आहे. सावली वाघ येथील श्रीराम डंभारे हे आपल्या वृद्ध आईसोबत येथे राहतात. रोज मजुरी करणाऱ्या श्रीरामची परिस्थिती हालाकीची असल्याने त्याचे घर कच्चे आहे. 2 दिवसांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे आज 4 वाजताच्या दरम्यान घर अचानक कोसळत असल्याचे लक्षात आले. लागलीच श्रीरामने आपल्या आईला बाहेर काढले. यामुळे मोठी घटना टळली. पूर्ण घर घट पडल्याने श्रीरामला आपल्या आईसोबत घरातील स्नानगृह व शौचालयात राहण्याची वेळ आली आहे. दुपारपासून घडलेल्या घटनेची अद्याप कोणी दखल घेतली नसून घटनास्थळी कोणी भेट दिली नाही. प्रशासनाने तातडीने घटनास्थळी भेट देत या परिवाराला मदत करण्याची मागणी सावली वाघ येथील नागरिकांनी केली आहे. आशिष जनकसह ब्युरो रिपोर्ट, वर्धा.